रोल.
आज युवासेना सोलापूर शहरच्या वतीने संजय राऊत जो म्हणजे भडकलेला आहे, त्याच्या विरोधात आम्ही आज जोडेमार आंदोलन केलेलं आहे. आणि जे नीलमताई गोरे आदरणीय नेते आहेत आणि उपसभापती आहेत, त्यांच्या बाबतीत जे अर्वाच्य भाषेमध्ये त्यांनी जे विधान केलेलं आहे, त्याच्या सर्वप्रथम आम्ही त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि अशा प्रवृत्तीचा या ठिकाणी आम्ही नक्कीच आणि नक्कीच आम्ही निषेध करतच राहू.
जरा भूमी करा. हा, लेवर नको.
आज निषेध व्यक्त करत असताना आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे मार्गदर्शक खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील, आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक साहेब असतील आणि आमचे मुख्य सचिव राहुलजी लोंढे असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्या महाराष्ट्रामध्येच आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी आंदोलन आम्ही केलेलं आहे. पंढरपूरमध्ये आमच्या कार्यकारिणी सदस्या प्रिया परांडे असतील आणि आमचे माढा विभागामध्ये विविध ठिकाणी आंदोलन या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे.
काय मागणी
काय आंदोलन केलंय नेमकं तुम्ही आज आणि काय मागणी आहे तुमची?
आज आम्ही या ठिकाणी संजय राऊतच्या या पोस्टरला आम्ही जोडमार आंदोलन केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये असे जर विधान करत राहिला तर या सोलापूरमध्ये आम्ही फिरकू देणार नाही आणि असंच जर झालं तर निश्चितपणे शिवसेना स्टाईलने आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करून वेळोवेळी त्याला प्रत्युत्तर देऊ.
ओके.
नीम का पत्ता कड़वा है,
संजय राऊत भडवा है.
अरे, या संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे, या संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय. संजय राऊत भडवा है. संजय राऊतचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय.
अरे, या संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे, या संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
संजय राऊत हाय हाय.
संजय राऊत मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
मुर्दाबाद. संजय राऊत मुर्दाबाद. संजय राऊत मुर्दाबाद.
अरे, या संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे, या संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
हो, घ्या घ्या, हातात घ्या. सुजित, सुजित. थांबा, मला घेऊ द्या. हो, घ्या, हातात घ्या अजून एकदा.
चला.